श्री रमेशभाई पंड्याजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ग्राहकांनी सजग राहून खरेदी केली तर फसवणुकीपासून वाचता येईल. मनुष्य जन्मापासून मृत्यूपर्यंत ग्राहक असतो, त्यामुळे खरेदीत तसेच आर्थिक व्यवहारात सजग राहणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बी. जे. पाटील यांनी केलं. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने उद्यमनगर इंजिनियर असोसिएशन कोल्हापूर येथे आयोजित ग्राहक जागृती अभियानात ते बोलत होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर भदरगे यांनी ग्राहकांच्या अधिकार व जबाबदाऱ्यांची माहिती दिली. त्यामध्ये माहितीचा अधिकार, निवडीचा अधिकार, मत मांडण्याचा अधिकार, न्याय मागण्याचा अधिकार आणि पोषक वातावरणाचा अधिकार हे हक्क असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा संघटक अशोक शाह पोतनीस यांनी ग्राहक या व्याख्येतील अपवाद समजावून सांगितला. विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंच कसे कार्य करतं याची माहितीही त्यांनी दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष कमलकांत कुलकर्णी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी कोल्हापूर उद्यमवार्ता या स्वातंत्र्य दिन विशेषांकाचं प्रकाशनही झालं. त्यानंतर SB resellers private लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक सचिन शिरगावकर यांचा Sugar Technologist Association of India नवी दिल्लीकडून मिळालेल्या बेस्ट इंजिनियर पुरस्काराबद्दल तसेच सोहन शिरगावकर यांची डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशनच्या अध्यक्षपदी झालेल्या निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. शेवटी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांतर्फे ग्राहक पंचायत कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बी. जे. पाटील, उपाध्यक्ष सुधाकर बदरगे, जिल्हा संघटक अशोक पोतनीस, शहर अध्यक्ष सचिन गणबावले, सचिव विजय टकले यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव प्रदीप हरांबळे यांनी केलं. मोठ्या संख्येने मान्यवर, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
घट्ट राहून उभारता आलं पाहिजे, उभारता आलं पाहिजे, उभारता आलं पाहिजे. तर मित्रांनो, आज या ठिकाणी मला सांगायचं आहे की CGRF म्हणून जे आहे, कंझ्युमर ग्रीव्हन्सेस रिड्रेसल फोरम, त्याच्यामध्ये विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंच, त्याच्यामध्ये जर समजा महावितरणानं तुमची काही कंप्लेंट असेल, काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही तक्रार करून पण त्यांनी जर लक्ष दिलं नाही तर त्यावेळी ती जी वरची ऑथॉरिटी, तक्रार करायची जी ऑथॉरिटी असते ती महाराष्ट्र शासनानं विद्युत नियामक आयोगानं अपॉइंट केलेली जी बॉडी असती, तर ती तो कोल्हापूरमध्ये ताराई पार्कमध्ये जी मेन बिल्डिंग आहे त्याच्या सेकंड फ्लोअरवर हे आमचं हे तिघांचं मंच आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून साताऱ्याचे आणि मला वाटते श्रीकांतजी दुधाणे यांचे कॉलेजमेट अरविंदजी यादव, ते तिथं आहेत. त्यांनी मला मुद्दाम सांगितलं होतं, तुम्ही जर असोसिएशनमध्ये जावाल तेव्हा त्यांना इन्व्हाइट करा आणि 28 तारखेला आमची सुनावणी आहे, त्यावेळी 3 वाजेपर्यंत काम चालेल आणि 3 नंतर आपण सर्वांनी जरी तिथं जर आलं तर you are most welcome. त्याप्रमाणे तुम्हाला अधिक तिथं माहिती मिळू शकेल. जर समजा तुमच्या तक्रारी विद्युत वितरकांना सोडवल्या नाहीत तर मग एक ठराविक फॉर्मॅटमध्ये, त्याला फॉर्म नंबर ए म्हणतात, फॉर्म नंबर 1A, तो तुम्ही व्यवस्थित भरून द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सगळं डिटेल.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.